नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता शेवगा लावलाय म्हणल्यावर छाटणी केली पाहिजे ती, आणि छाटणी कशी केली पाहिजे ती ते आपल्या बरेच शेतकऱ्यांना माहित नाही. तर आज मी तुम्हाला छाटणी किती फुटावर केली पाहिजे ती आणि योग्य टायमिंग काय छाटणीचं ते आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर शेतकरी मित्रांनो, आता शेवगा लावलाय पण त्याची छाटणी आपल्या बरेच शेतकऱ्यांना माहित नाही किंवा आपला शेतकरी आपल्या शेवग्याची छाटणी कधी करायची ती एकमेकांना सांगत नाही. तर मी तुम्हाला आज सांगणार आहे शेवग्याची छाटणी कशी केली पाहिजे ती. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपला शेवगा आता ही आपण 3.5 फुटाची काठी घेतलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपला शेवगा आता 3.5 फुटावर छाटलेला आहे. मी तुमचा जर शेवगा समजा असा ह्या स्टेपपर्यंत आलेला असला आणि तुम्हाला जर वाटलं की आपल्या शेवग्याचा फुटवा होत नाही, आपला शेवगा वाढत चाललाय, तर तुम्ही त्याला पहिल्यांदा 3 ते 3.5 फुटावर निसता थोडा नॉर्मल थोडासा शेंडा मारू शकता. आता इथं दाखवायला तुम्हाला दाखवतो मी की असा जर आपला शेवगा असला सुरुवातीला, तर तुम्ही सुरुवातीला आधी हे जर नॉर्मल वरला जे आहे असं शेंडा मारू शकता. तुम्हाला वाटलं आपला शेवगा एक शिवडी चाललावर, शेवग्या कशा दोन छाटण्या होत्या त्या, सुरुवातीला जी होती ती फक्त शेंडा खोडायची होती. सुरुवातीचा का शेंडा खोडावा लागतो की जर तुमचा जर शेवगा निसता वरच पळत चालला, जास्त पिकअप घेत वरच चालला आणि फुटव्याकडे काय लक्षच नाही झालं, तर तुम्ही सुरुवातीला शेंडा छाटू शकता. आणि नंतर एक दुसरा शेंडा छाटणी कधी केली पाहिजे ती, तर शेतकरी मित्रांनो दुसरी शेवगाची छाटणी आहे ती कमीत कमी तर माझ्या अंदाजानं शेवगा 5 फुटावर गेला का आपला, तेव्हा आपल्याला 3.5 फुटावर शेवग्याची छाटणी करायची. आता छाटणी करताना तुम्ही छाटणीसाठी एक 3.5 फुटाची काठी काढली पाहिजे ती. काठी का काढली पाहिजे ती, तर शेतकरी मित्रांनो काय होतं, आपण जर काठी नाही काढली आपल्याला टेपनं पुरेपूर माप घेता येत नाही. आपलं काय होणार, प्रत्येक वेळेस दोन माणसं लागणार टेपला, वर एक टेप धर खाली टेप धर. त्यामुळे आपण काय केलं, इथं 3.5 फुटाची एक काठी काढलेली आहे. आता काठी काढल्यामुळं आपल्याला काम लय सोपं झालंय. आणि कात्री घ्यायची, आणि कात्री का घ्यायची, हातानं कधीच वाढायचं ना. तुम्हाला मी इथं दाखवत आहे, आपण हातानं जर शेवगा कट केला, आता इकडे बघा, इथं आपण आता हातानं शेवगा कट करत आहे. आता आपण हातानं शेवगा कट केला तर तुम्ही बघू शकता इथं आपला पूर्णपणे वरली साल आहे ती कशी झालेली आहे आणि आपला छाटलेला ह्या ठिकाणी आपण मोडला तिकडं सलत जाणार, इथं आपला डॅमेज होणार शेवगा, इथनं बुरशी सुद्धा आपल्या शेवग्याला लागू शकते. त्यामुळे शेवगा छाटताना कात्री केली पाहिजे. कात्रीनं कसा प्रॉपर कट होतो शेवगा, तर इथं बघू शकता तुम्ही. आता आपण कात्रीनं आपण कट केला, कांडका निघाला आणि आपला शेवगा जी आहे वरली छाटणी पुरेपूर झालेली आहे. आणि ही म्या म्हणजे प्लॉट आपला पूर्णपणे छाटलेला आहे, तुम्ही बघू शकता सगळा प्लॉट आपण छाटून घेतलेला आहे. ही तुमच्याकरिता की बऱ्याच शेतकऱ्यांना माहित नाही की शेवगा छाटला पाहिजे ता आणि त्याचं अंतर किती पाहिजे तर छाटणीचं, त्यासाठी मी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण आज व्हिडिओमध्ये तुम्हाला पुरेपूर माहिती देणार आहे की अजून कुठली काळजी घेतली पाहिजे शेवगा छाटताना. तर तुम्हाला ही साईडच्या जे फांद्या दिसते ते तर तुम्ही बघू शकता, आता ही साईडची फांदी भरपूर वर गेलेली आहे आणि ही दुसरं जे फुटवा आहे ते खाली राहिले ते, तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं, ही आपल्या 3.5 फुटाची काठी काढलेली आहे, त्याच्या हिशोबावर ही साईडची फांदी कट करून घ्यायची. साईडच्या काय फांद्या जास्त नसतात, एक किंवा दोन फांद्या असतात. ही आता माझी फांदी का वरती गेलेली आहे, कारण की मी शेवग्याची झाडं थोडी ठेवली होती मागं आणि ती तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवल्यामुळे आपली ती साईडची जी फांदी आहे ती वरती गेलेली आहे. आता तुम्ही ह्या शेवग्याकडे बघू शकता. आता ह्या शेवग्याची बरोबर प्रॉपर छाटणीला बुंदा, आपला जी बुंदा जी आहे, काडी जी आहे, तुम्ही बघू शकता ह्याची किती जाड झाली. एवढी तर काडी आपली झाली पाहिजे ती शेवग्याची. आणि अजून एक तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही जर आपल्याला वरून जर शेंडा खोडला तर आपल्याला दुसरी अजून एक काळजी काय घेतली, आपल्या जी झाडाचा खाल्ला आपल्याला 1 फुटापर्यंतचा जी पाला जी आहे ते आपल्याला पूर्णपणे आधी असा कट करून घ्यायचा आहे. का कट करून घ्यायचा आहे? आता आपण खांदणी करणार आहे पूर्णपणे. खांदणी करताना आपली ह्याला माती कमीत कमी इथपर्यंत लावावी लागणार आहे, कारण की जर आपण माती नाही लावली तर आपला जी शेवगा जी आहे ती वाऱ्यामुळं कल्ला जाणार, फट मोडलं जाणार, त्याचा आपल्याला तोटा होणार आहे. त्यामुळं खाल्ली जे आहे फट ते आपल्याला हाताच्या साह्यानं इजी काढायचं. त्याला काय खाल्ल्या फट्याला कात्री लागत नाही, फट्याला फक्त वरल्याच कात्री लागत. तुम्हाला या ठिकाणी अजून एकदा मी कट करून दाखवत आहे शेवगा कसा कट होतोय ती कात्रीने. तर बघू शकता तुम्ही इथं आता ही जरा थोडं मोठं जास्त झालंय, पण ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रॉपर कट झालाय शेवगा आणि आपली फांदी जी आहे ती इजी बाहेर आलेली आहे. आणि आता ही कटिंग झालं नाही म्हणून ह्याचा तुम्ही बघू शकता फुटवा काहीच झालेला नाही. पूर्णपणे झाड जे आहे तुम्ही बघू शकता हे पूर्णपणे झाड वरती गेलेलं आहे. आणि लहानपणी तुम्ही जर थोडा एक 3 फुटाच्या आसपास जर या शेवगा असला आपला तेव्हा सुद्धा तुम्ही थोडंसं नकानं शेवगा खोडू शकता. थोडंसं जर नकानं शेवगा खोडला तर तुमच्या शेवग्याची पुरेपूर हाईट होणार. आता ह्या शेवग्याला बघू शकता तुम्ही, ह्याला थोडी बी छाटणी झालेली नव्हती, त्यामुळं ह्याचा काहीच फुटवा झालेला नाही. आता पूर्णपणे छाटताना फक्त एवढीच काळजी घ्यायची, एक काठी हातात घ्यायची आपली, एक कात्री घ्यायची. आणि कात्रीचं सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे तुम्हाला सांगतो, कात्री आपली जर आहे ती आपण डाळिंबा पिकासाठी वापरलेली असती, तुम्ही कात्री खात्रीशीर बघून घ्या, कात्री पूर्णपणे आपली स्वच्छ करून घेणं हे गरजेचं आहे. कारण की काय होणार आहे, आपण जर दुसऱ्या शेतकऱ्याकडून कात्री आणली असली तर त्यांना आपल्याला किंवा डाळिंबाच्या तेलाची बाग कट केलेली असती, ती कोणी काय कट केलेलं असतं आपल्याला माहित नाही, ती कात्री आपल्या प्लॉटमध्ये येऊ नये एवढी तुम्ही काळजी घ्यायची आहे. कात्री जर असेल आपल्या मित्राला विचारून घ्या, कोणाकडून आणली शेतकऱ्याकडून त्यांना विचारून घ्या की कात्री तुम्ही कट काय केलेली आधी, जरी काय कट केलं असेल तर तुम्ही कात्री स्वच्छ करून घ्या एकदा, त्याचा तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपण झाडं कशी कट करत आहे. आता इजी आहे, काय जास्त टाइम लागत नाही आणि जास्त लोड घ्यायचा नाही. 3.5 फुटाची काठी एक घ्यायची आणि हातात एक कात्री घ्यायची, विषय संपला. आता तुम्ही बघू शकता इथं आपण शेवगा कटिंग करून 4 दिवस झाले ते आपल्या पुरेपूर शेवग्याचं इथून जवळून बघा, पुरेपूर शेवग्याचं आपला इथून शेंड निघत आहेत, फुटवा भरपूर चालू झाला आहे आणि खाल्ला जी फुटवा आहे आपला इथं चालू झालेला आहे. आपण आता मागल्या झाडाकडे बी इथं तुम्ही बघू शकता, आता इथं बी आपण एक झाड एक कट केलेलं आहे, ह्या झाडाचा बी तुम्ही फुटवा बघा किती झालेला आहे, पूर्णपणे फांद्या खालच्या चालू झालेल्या आहेत आणि त्याचा आपल्याला भरपूर फायदा होणार आहे. का फायदा होणार आहे? जेवढा फुटवा झालेला आहे तेवढा आपला माल लागणार आहे. जर फुटवा जर नाही झाला तर तुमच्या शेवग्याला माल लागणार नाही, कमी माल लागणार आहे. तर आता छाटणी तुम्ही म्हणचाल कधी करायची, तर शेतकरी मित्रांनो आता आपला प्लॉट जे आहे ती 60 ते 65 दिवसात छाटणी आणि बांधणी झाली पाहिजे होती. तर हिता आता काय झालंय, मी आतमध्ये आंतरपीक म्हणून झेंडू घेतलेला आहे, त्यामुळे आता झेंडूला पाडव्याच्या निमित्तानं रेट भरपूर सापडतो. आता आपला 3 टनाच्या आसपास झेंडू आता प्लॉटमध्ये शिल्लक आहे, 4 टनापर्यंत सुद्धा निघू शकतो. त्यामुळे आता झेंडूतनं आपला जी शेवग्याचा बांधणीचा खर्च आहे ती सगळा निघून जाणार आहे. एखादा बेसळ डोसचा असो किंवा फवारणीचा असो, हे आंतरपीक आपण घेतलेलं आहे. शेतकऱ्याला प्रत्येक पीक एकाच पिकावर अवलंबून राहू शकत नाही कधीच, त्यानं प्रत्येक पिकाला अनुसरून दुसरं पीक घेतलं पाहिजे. तर का घेतलं पाहिजे, तर की कुठल्या ना कुठल्या पिकात आपला फायदा झालाच पाहिजे. आता ह्या झेंडू पिकात जवळजवळ माझा पहिल्यांदा 20 ते 25 रुपये रेट सापडला सुरुवातीला, तर माझा रोपांचा आणि पुरेपूर आपलं जे आतापर्यंत जे खत व्यवस्थापन जे झालंय त्याचा खर्च निघून गेलेला आहे. आता माझा खर्च जे आपलं उत्पादन आहे त्यातून माझा फक्त आता नफा राहिला याचा, तर ती नफा आता मी या शेवग्यासाठी वापरणार आहे. आता शेवगा आपला बांधणी 60 ते 65 दिवसात झाली पाहिजे, ती योग्य आहे. कारण की शेवगा पुढं जे आहे ती आपला कमीत कमी 5 महिन्यात चालू होतो. जर तुम्ही व्यवस्थित खत पाणी दिलं त्याला तर तुमचा शेवगा 5 महिन्यात चालू होऊ शकतो. आणि जर लेट झालं तर जरा थोडं मागं पुढं होतं, 6 महिन्याच्या आसपास घेतो तर माझा 5.5 महिन्याच्या आसपास शेवगा टायमिंग घेईल असं माझा अंदाज आहे. आता तुम्ही ही छाटणी करून फक्त 5 ते 6 दिवस झाले ते तुम्ही पुरेपूर ह्याचं फुटवं बघू शकता, फुटवं किती निघले ते, असं फुटवं छान असं सगळं फुटवं निघले ते. आणि इथं पूर्णपणे आपला छांडा स्टॉप झाला जाग्यावर आणि सगळा जे लोड आहे ते आपल्या फुटव्यावर गेलेला आहे, त्याचा आपल्याला भरपूर फायदा झालेला आहे. आपलं फुटवं व्यवस्थित निघणार आणि आपला माल व्यवस्थित चालणार आणि माल आपला एकरी 10-15 टन सुद्धा निघू शकतो, त्याचा आपल्याला भरपूर फायदा होणार आहे. आता रेटचं जर पकडलं गेलं तर आता 15-20 रुपये रेट चालू आहे. आता उन्हाळा असल्यामुळं शेवग्याला जास्त मागणी नाही. आता मागणी कशाला आहे की फळांसाठी मागणी आहे, जरा उन्हाळ्यात जरा जास्त फळं जातात तर रेट कमी जास्त होते, तर जेव्हा रेट कमी जास्त होते तर आपण तेव्हा छाटणी करून टाकणार आहे. तर आता बांधणी कधी केली पाहिजे ती, तर बांधणी आता चालूला लगेच झाली पाहिजे ह्याची, पण आपण थोडे दिवस थांबवणार आहे आता, कारण की आपला झेंडू निघाला की आपण पुरेपूर बांधणी करून घेणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आपल्या कमेंटमध्ये सांगा. जय जवान जय किसान.